Vidarbha ची लोककला अवतरली आहे Mumbai च्या जांभोरी मैदानामध्ये. निमित्त आहे Khadi Gammat महोत्सव. आज आपण या आगळ्या वेगळ्या लोककलेबद्दल माहिती घेणार आहोत.
सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र शासनाच्या वतीनं 3 दिवसाचा Khadi Gammat महोत्सव जांभोरी मैदान वरळी इथे आयोजित करण्यात आला आहे. Khadi Gammat ही Vidarbha तली एक अत्यंत लोकप्रिय अशी लोककला आहे आणि ज्याप्रमाणे तमाशा लोकप्रिय आहे त्याचप्रमाणे Vidarbha त ही Khadi Gammat लोकप्रिय आहे. मुंबईकरांना ही Khadi Gammat काय आहे हे अनुभवायला मिळावं या उद्देशाने आपण हा Khadi Gammat महोत्सव इथे आयोजित केला आहे आणि Vidarbha च्या अगदी कानाकोपऱ्यातून हे 6 पथकं इथे आली आहेत आणि त्यांची कला ते सादर करणार आहेत.
दोस्ता नमस्कार. नमस्कार. आलास, बेस केलास. जाऊ आता देवाच्या घरी, देवाची भेट करून देशील. चल.
सहा शास्त्र 18 पुराण लिहिले लिहिले ते सिद्धांत. जपी तपी योगी थकले ना लागला तुझा अंत. ना भेट दिली कुणाला गणेशा महिमा तुझी ती समंत. ही कला महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. Vidarbha चे तर 8 जिल्हे झालेच घुमून, महाराष्ट्राचे बरेच झाले आहेत. MPमध्येही गेलो आम्ही, मध्य प्रदेशामध्येही गेलो, भोपालपर्यंत कार्यक्रम झाले. महाराष्ट्रामध्ये बाया असतात सगळ्या नर्तकी.
बरोबर.
आमच्या खड्या गंमती म्हणजे पुरुष डान्सर असतात, स्त्री पात्र करणारे.
Khadi Gammat या विषयाची आपण आणखीन माहिती घेणार आहोत अभ्यासक हरिश्चंद्र बोरकर यांच्याकडून.
सर, मला काय सांगाल, ही जी Khadi Gammat परंपरा आहे ही कशी सुरू झाली, याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पहा, Khadi Gammat हा लोकरंजन प्रकार फार जुना आहे. म्हणजे लीळाचरित्रामध्ये, लीळाचरित्र हा पहिला मराठीचा आद्य ग्रंथ आपला आणि जवळजवळ 800 वर्षापूर्वी तो लिहिला गेला. यात डफगानाचा उल्लेख आहे. एकदा चक्रधरांकडे एक डफगान वाजवणारा वादक येतो आणि तेव्हा बाईसा त्याला विचारते की अशा प्रकारे आत्म्याचं वर्णन करता येतं का? तेव्हा चक्रधर म्हणतात की नाही बा, असं करता येत नाही, त्या माणसं कधी भलं होणार नाही. हा जो रवळो कुंभार आहे हा पहिला डफगान वादक. अशा अनेक लोककला, डफगान, दंडार आणि गोंधळ, नंतर त्यांचा दंडीगान, यामध्ये कोणती चांगली गंमत, कोणती खरी गंमत, हा जेव्हा संवाद वाद निर्माण झाला तेव्हा असं ठरलं की डफगान ही खरी गंमत.
थांबा थांबा थांबा. काय झालं? कुठं चालल्या? आम्ही होय. बाजारला.